तोंडावर ॲप्स येतील थोड्या दिवसांनी बघ, एवढा वर्कआउट मी करणार आहे. जय श्रीराम, जय शंभो प्रसाद. बाबू मग हो ना जरा बेकाबू.
हो, फोन देते का मम्मा?
खाली चालू आहे कॅमेरा लावले त्याने. हा कशी आहे?
छान आहे ना?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज तुम्ही म्हणत बी असाल की हा मराठीमध्ये का ब्लॉग बनवत आहे. ॲक्च्युली खूप माझे जे मित्र आहे मला ते म्हणतात की नाही का, तुझ्या हिंदीपेक्षा तुझी मराठी चांगली आहे, तर तू नाही का मराठीमध्ये ब्लॉग बनव. तर आजपासून जास्तीत जास्त मी ट्राय करेन की नाही का मराठीमध्ये ब्लॉग देण्याचा. हिंदीत बी बनवू आपण. माझ्या ॲक्च्युली हिंदीत बनवायचं कारण हे होतं की माझे खूप सारे सबस्क्रायबर म्हणजे जे आहेत ते हिंदी आहेत, त्यामुळं मी मराठी थोडं अवॉइड करत होतो. अवॉइड नाही म्हणजे मी मिक्स करत होतो. आपण ह्याच्यावर नंतर चर्चा करू. ॲक्च्युली व्लॉगचा मेन विषय काय आहे, माझ्या भावाच्या मुलीचं बारसं होतं, मी त्यासाठी एक भेटवस्तू आणली होती आणि ती मी त्याला द्यायची राहिली आहे. आता आपण ते देण्यासाठी जाणार. मी एक मस्त फ्रेम घेतली होती तिच्यासाठी, मी छोटीसाठी काहीतरी घेणार होतो, पण नाही का म्हटलं सगळं डबल डबल, कारण की सगळेजण तेच विचार करतात, कपडे हातातलं कानातलं वगैरे नाही का. तर मी त्यासाठी नाही घेता, मी दोघांसाठी एक चांगली फ्रेम घेतली आहे. तर तुम्हाला डायरेक्ट ते तिकडे गेल्यावरच कळेल की नाही का फ्रेम कशी आहे. पहिलं मला इथून त्या आलोकला घ्यायला जायचं आहे 5-6 किलोमीटरवर, तिथून परत मला इथं यायचं आहे, कारण की मी एकटं फ्रेम घेऊन नाही जाऊ शकत तिथपर्यंत. चला पहिले त्या आलोकला उचलू. आलोक म्हणजे माझा मित्र आहे, तुम्हाला दाखवतो लहानपणापासूनचा. एवढं पावसाचं वातावरण झालंय. मी शूज दाखवतो तुम्हाला कुठले घातले. चप्पल वगैरे घालायचे तर शूज मी हे घातले. ह्याचा विषय एवढंच आहे, शूज खराब झाले तरी चालेल, शायनिंग नाही खराब व्हायला पाहिजे. मी आता आलोक पाशी आलो, पण आलोक काय वाटत नाही आवरून झालं. त्याला फोन केला तर आत्ताशी उठलोय म्हणतोय. हे बघा, हे बघा आलोक बघा, अजून अजून रेडी होतोय आलोक. आलोक अजून रेडी होतोय.
ए
ब्लॉग मध्ये शिव्या द्यायची नाही तुला.
दे की मला काय, मी म्यूट करतो. अजून अजून किती, एक अर्धा तास जाईन आपल्याला मला वाटतं इथं.
आलो दाखव.
दाखव. दिसत रे बॉडी ऍप्स. माझ्या तोंडावर ऍप्स येतील थोड्या दिवसांनी बघ. एवढा वर्कआउट मी करणार आहे. आपलं आपलं बायसेप झालंय थोडासा थोडासा बायसेप झालाय. मित्रांनो, या आलोकला तर मी माझ्यावर घेतलंय, पण आलोक बरोबर मला एक एक मुलगी मुलगी फ्री भेटली. मी तुम्हाला दाखवतो. ही बघा ही. आता हिला पण अर्ध्या रस्त्यात सोडायचं. एकावर एक फ्री जादू. मित्रांनो, फायनली आम्ही निघालोय, पण ऍक्च्युली प्लॅन मध्ये थोडासा चेंज आहे. आम्ही माझ्या बाईकने जाणार होतो, पण आम्ही आता आलोक त्यांची रिक्षा घेतली आणि त्याने चाललोय. वरतून पाऊस पण पडतोय, मध्येच पाऊस पडतोय, मध्येच नाही पडत आहे. प्लस फ्रेम पण घेतली मागं सोबत. आणि ऍक्च्युली ही फ्रेम जी आहे ती नवीन आहे, जी मी घेऊन ठेवलेली 1.5 महिन्याआधी. माझ्या थोड्याशा हलगर्जीपणामुळे त्यामध्ये नाही का थोडं त्याचा मागचा जो पुट्टा वगैरे असतो तो थोडा नाही का खराब झाल्यासारखा आला. तर मी आता परत नवीन फ्रेम घेतली, पण ती जी फ्रेम होती नाही का, ती फ्रेम होती तशी फ्रेम मला भेटली नाही, पण त्याच कॉन्सेप्ट सारखीच फ्रेम आहे, फक्त थोडं कलरिंग मध्ये चेंज आहे. पण या फ्रेमपेक्षा तरी मला ती आवडली होती, ती मी घरीच ठेवली आणि नवीन घेतली. तर आता बघू नाही का तिथं पोहोचायला किती वेळ लागतो. चाचू भाईचा मुलीचा बारसा 1.5 महिना आलाय होऊन गेलाय आणि मी आत्ता gift नेतो. त्याचं कारण आहे की त्यांनी त्या टाइमला माझ्या ज्या बाईकवर त्याने आम्हाला इतकं सामान सांगितलं होतं ना, हे घेऊन ये, आईस स्मोक्स घेऊन ये, हे नाही का सगळं डेकोरेशनचं वगैरे सामान. तर मला माझी स्वतःची फ्रेम न्यायलाच मला जागा नव्हती, तर मी ते घरी ठेवली, ते घरीच होती. फायनली 1.5 महिन्यानंतर मला वेळ भेटतो की मी नाही का ती फ्रेम घेऊन जाईन आणि नाही का ठेवेन म्हणून, देईन म्हणून.
तर मित्रांनो ते हवेनी फ्रेम नाही का ओपन होती, म्हणजे ऍक्च्युअली पूर्ण ओपन तर झालीच आहे ती. मला वाटतं तिकडे जाऊन तिला तसं आम्ही नाही का ते बर्थडे रॅप असतो नाही का, तो जो बर्थडे gift रॅप करतात, त्या रॅप मध्ये आम्ही तिला रॅप करणार आहे तसं पण. पण आता ती समोर अख्खी ओपन झाली, आता तिकडे गेल्यावरच त्याला पॅक करता येईल. ना एक हनुमानाचा पुतळा आहे मोठा, तुम्हाला मी तो दाखवतो, थांबा येईल आता. आता एक मिनिट. जय श्रीराम. बरं आलं रिक्षा घेऊन आलो, नाही तर लय वांदे आले. आलो बोलला की नाही का रिक्षा घेऊन जाऊ, म्हणून रिक्षा घेऊन आला. आता माझा तर प्लॅन होता आपली स्प्लेंडर, विषय संपला. फ्रेम पण ओली झाली असते अख्खी. तर पाऊस दाखवतो केवढा पडतोय नाही का, थोड्या जोरात नाही पडते, भुरभुर पडतोय, पण भिजलं असतं एवढ्या गाडीवर तरी. पालखी वगैरे काहीतरी आहे, ट्रॅफिक झाली, तर बघू काय आहे पुढं.
कारवाल्यांनी लावले वाटतं.
अरे इकडं वरती हे आहे ना लाडू वाटप. थांब ना, थांब ना 2 मिनिटं. लाडू खायला लागल ना, अहो मी लाडू घेऊन येतो, लाडू घेऊ लाडू. भेटला भेटला तुला भिजलं. ए धर
पुढं घ्यायचा.
राजगिरा लाडू. लय जोरात पाऊस आलाय, केवढा जोरात चालू आहे, तुम्हाला दिसत असेल थेंब. पाऊस बघा पाऊस, कसं ट्रॅफिक आहे रे गाईज. या हायवेला कधी ट्रॅफिक नसते, पण आज काहीतरी आहे वाटतं, त्यामुळं ट्रॅफिक वाटतं. साहेब पालखी वगैरे. हा लाडू बघून मला गाणं आठवलं, राजगिऱ्याचा लाडू नाही दिला.
राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
मध्ये मध्ये लय इंस्टाग्रामला तेच गाण्याचे रील येत होत्या. आता फक्त मी लाडू खाऊ शकतो, याच्यावर मी काही करू शकत नाही. डोंगरावर ढग जमा झाले, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. हे बघा हे बघा त्यांचं डेकोरेशन वगैरे आणि पदयात्रा. काय डोंगर बघा, डोंगर बघा, एक मिनिट हा, व्ह्यू बघा इथला. जय शंभो प्रसाद. लाईन बघा, लाईन बघा किती लांब पर्यंत. इथून पुढं नाही का एक 1.5-2 किलोमीटर देवीचं मंदिर आहे, तिथं मला वाटतं हे लोक थांबतील. लय मोठे नाही का रांग आहे, म्हणजे लय मोठी पदयात्रा आहे वाटतं. त्याला व्ह्यू बघ ना आईच्या गावात. हे देवीचं मंदिर आहे, इथे येऊन शाळेत थांबतील हे लोक. आणि तिकडं वरती पण मंदिर आहे वाटतं डोंगरावर, शाळेत तिथं, हा तिथं चाललेत वाटतं हे लोक. घे रे आलो पुढं, इथं वरती लोक दिसतात जाते नाही बघा, वरती मंदिर आहे तिथं चालले वाटतं. तिथं सगळी गर्दी आहे. तिकडं पुढं ना एक गणपतीचं हे काय म्हणतात मूर्ती आहे, खूप मोठी मूर्ती आहे. तुम्हाला इथनं खालनं दाखवतो. असं डोंगरावरती आहे, म्हणजे मोठी आहे खूप, एकदम छोटी नाही पण नाही का किती मोठी असेल रे आरामात 20-30 फूट का जास्त, खूप हा 30 फूट असेल.
फायनली आम्ही आता पोहोचलोय तळेगावात. म्हणजे ही कमान आहे ना, ती तळेगावची कमान. रॅप करायला मी एका मित्राला फोन केलाय, त्याने मला एक लोकेशन पाठवलंय. ए थांब थांब थांब, मागं जायचं होतं, लेफ्ट मारायचं होतं. ए बाबू ये ना बाहेर, आलो मी. कुठे दिसत नाही. मंत्रा सिटीच्या 360 म्हणून नाही का लिहिलंय त्या गेट पाशी आहे मी. रिक्षा आहे बघ रिक्षा. तू कुठे येतोय का इथं? हा थांब, मग मी gift रॅप करतो आणि मग येतो. फाड दो, नाही तर नाही का नाही हो रहा. ए मागच्या दुकानामध्ये नाही का, या मागच्या दुकानात रॅप करायला दिले प्रेम. अ बाबू व्लॉग चालू आहे बाबू, मग हो ना जरा बेकाबू.
ए अरे इथं कसं काय आज? गाडी
रिक्षात आलोय रे. अरे त्या मुलीचा बारसा होता, त्यासाठी फ्रेम घेतलेली, ते माझ्याकडेच पडून 1.5 महिना आले. म्हटलं आज नाही का मग बोर होत होतो, सुट्टी होती, म्हटलं तर नाही का तसं चक्कर मारून येऊ.
काय गेम मध्ये ऑनलाईन
गेम वर वाईटक आलाय. हे बघ बाबूचा बिझनेस बघा.
बिझनेस धंदा देऊ शकता.
कुणाला काय पाहिजे असेल तर बाबूकडे या आणि माझा कोड यूज करा कुणाल स्टार एल.
पोकर नका दाखवू फक्त, आपल्या इथले परफ्यूम दाखवा फक्त.
परफ्यूम आहे का? परफ्यूम पण आहे का? कितीला आहे स्टार्टिंग?
270 वाजता 21,000. तिथे दाखव ना, तिथं तिथे 4 लाख, ते 4 लाख रुपये रे, ते फक्त 4 लाख आहे.
बापरे. आज आहे हे नॉर्मल आहे काय? हा हा माळा 4 लाख रुपयाचा आहे का?
हा
नॉर्मल आहे काय?
येस,
आणि मुलीं बिलींचे लेडीज
आहे लेडीज असतात आपल्याकडे, 70% लेडीज आहे.
काय बोलतो?
फिमेल असतो तर रे परफ्यूम. ए अरे नको बाबा, बंद करो, बंद करो.
हा का?
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
काहीच तुम्हाला मी एक ना सेंट दाखवतो.
महाराष्ट्रात राहतो ना.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
अजून दाखव ना असं काहीतरी. कितीला आहे हा?
990.
990 फक्त.
फनी काय आपल्याकडे अजून?
फणी काय? फणी एवढंच होतं.
फनी परफ्यूम्स काय, ट्रॉफी वगैरे आहे आपल्याकडे. ट्रॉफी आहे म्हणताय, गन आहे गन.
दाखव गण.
इथं दाखव. हा ना, लय हत्यार
मारणार कसं? हा अरे असं आहे का?
असा आहे विषय.
म्हटलं इथं काहीतरी बटन असेल आणि तिकडून नाही का.
नाही
चांगलं आहे चांगलं आहे.
स्ट्रॉंग येतो हा, एकदम स्ट्रॉंग येतो एकदम.
कितीला एक सेंट?
जसं घेईल तसं 400, 450, 1000, 1200.
अच्छा, असं असं काही नाही का रे सेंट की जास्त वेळ चालन?
लॉंग लास्टिंगसाठी तुला सिल्कीज वगैरे घ्यायला लागेल.
आत्ताच बाबूच्या दुकानात बाहेर आलो. आता आपलं फ्रेम घेऊ, कल्टी मारू. काय वाटतं आपल्याला किती वेळ होईल? किती वेळ?
किती वाजले? 5-6.
5-6 नाही, मला तर आता 8 मिनिट वाजन आहे संध्याकाळ. तुला जिमला बी जायचंय. gift रॅप करून घेतले, आता डायरेक्ट तिकडं घरी जातो. उशीर झालाय. निघालोय मी घरात ना 11:30 12ला, अजून 4 वाजलेत, अजून पोचलो नाही तिथं. म्हणजे जवळच आहे, त्या गावामध्येच पोचलो आम्ही. आता एक थोडं नाही का 10-15 मिनिटात घरी जाईल. ते मगाशी तिथं सेंट मारलं त्याने, त्या बाबूने, वास अजून येतोय. <laughs> तू पण मारलेला का?
मी हातावर मारलं.
मला शर्ट त्याने मारलं. खूपच स्ट्रॉंग आहे रे, थोड्या वेळाने माझं डोकं नको दुखायला याने. मित्रांनो, फायनली आम्ही आलो इकडं, पण आमचा आजोबा जो 4 तासापासून कुठेतरी गायब आहे नाही का, तर त्यासाठी आम्ही बसलोय. मी तुम्हाला नाही का आमच्या वहिनी वगैरे दाखवतो. वहिनी हाय करा वहिनी.
हाय.
हे त्यांची छोटी पोरगी आरव. हा त्यांचा छोटा वार. ये इकडं, हे आपण तुला व्लॉगिंग करायला शिकू.
आरव.
पळाला. ही बघ कशी बघती. ए ए काय तो आजूबाई कधी येतोय त्याच्यावरती आहे. मग आपण आपले नाही का फ्रेम वगैरे उघडू आणि मग आपण इथून कलटी मारू. आता आपल्याला 1-2 तरी वाजतील. ह्याला जिमला जायचं होतं, म्हटलं 6 वाजेपर्यंत जाऊ. तुझी जिम कुठे गेली? काहीतरी बोल ना.
कसं बोलतो आरव तू? गेला गेला, बाहेर गेला. ते बघ.
कोण आहे? कोण आहे?
अरे अरे अरे, तिचा तिला फोटो बघून तिला लय आनंद होतो. फोन आपटती ती डायरेक्ट कुणाल.
आपण तिला व्हिडिओ चालू करून दिला बघ.
ओ फोन दे की जा मम्मा.
खाली चालू आहे कॅमेरा.
ए आर्या, बाय बाय. हा.
इथं बघ.
फोन लेके जा रही बोलना. Bye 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 bye, Tata कर.
हे कोणती भाषा आहे?
छोटं पापा नाही राहिलाय तू. पहिली पहिली नाही देते का बघ. दे म्हण तिला, दे म्हण.
नाही दादा.
दे मम्मा, दे दाखवू दे फोन. आर्य
तू मोठे झाले मग तुला दाखवतो ते रेकॉर्ड.
डाल सिर में डाल इधर, डाल सिर में, डाल इसके सिर में डाल.
वो आ गया, देखो देखो वो आ गया.
आजोबा वाट बघून बघून धर आता उघड. कुठून सरळ आहे? आलो थांब, पलीकडून सरळ आहे.
इथून उघड,
हा इथून उघडली तरी झालं.
इथूनच उघडायला लागेल. तिथून ओपन करायचं.
नाही बाबा मला
लय चिकट पट्टे लावले रे त्याने आज.
बरं 70 रुपये घेतले मग.
ठीक आहे 70, पुण्यात 150 रुपये. हे बघ हे बघ हे बघ,
एक क्रीम खोलायला लावायची.
लावलेच तेवढे तर.
हा ना,
हे मध्ये पण त्यांनी चिकट टेप लावली आत ना. लावले त्यांनी. हा
डायरेक्ट अनबॉक्सिंग.
<laughs>
फाड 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 फाड.
कशी आहे? दे मी धरतो.
हा मस्त आहे रे, मस्त आहे, मस्त
छान आहे ना?
<laughs>
मस्त आहे एकदम.
इथं चांगली वाटेल ह्याच्यावर ना. थांब ह्याला एक मिनिट तुला.
नॉर्मल शाईन मारते.
थोड़ा तो टूटेगा.
हे बघ हे बघ, हिची काय बघ.
बाप्पा जय बाप्पा.
जय बाप्पा कर, जय बाप्पा.
वहिनी इथंच चांगलं वाटेल.
चालू.
थोडी त्या साईडला
इकडे पाणी गळतं बोललं ना,
समोर बसाल ना घड्याळाच्या आणि त्याच्यामध्ये.
पण मग ती भिंत नाही, भिंतच दिसणार नाही.
नाही घड्याळ दुसरीकडे लावू ना मग.
मग घड्याळाला इथं शिफ्ट करायला लागेल आणि एकदम टॉपला लावायला लागेल.
समोर
त्याला दोन्ही साईडला आहेत ना, पण त्याला खेळ वेळ लावावं लागतो.
इथं व्हाईट ह्याच्यावरच छान दिसल पण ते.
एक काम करू, हे काढू नाही तर आपण मग.
आणि
अरे हा, हे इथं शिफ्ट होऊ शकतं.
हा
इथं असलं असतं ना,
इथं कसं आता ते एसी मुळे ते खाली येणार बाहेर, तिकडं वर बसल बरोबर, ते पडद्याच्या या साईडला.
इथं असलं असतं ना, घरात कोण आलं नाही
हा
एंटरन्सला बघू ना, जर हे झालं तर जरा वर वर लावू एसीच्या थोडं.
का डायरेक्ट नाही का इफेक्ट पडला असता, चांगलं दिसतं नाही का. हे तू नीट बीट करणार असेल नंतर नाही का वरती काय.
अरे ते कसं काय पाणी येतं काय माहिती अचानकच.
नको, इथं मध्ये छान दिसते.
खाली लावायला काय नाही रे, हे छत्रपती आहे.
वरच लावू ना जरा, मग काय होतंय. नाही तिकडं नाही, इकडं इकडंच इकडंच आहे बरोबर एसीच्या खाली,
हा असं पण लाईट लाईटचा प्रॉब्लेम आहे ना.
थोडी खाली.
देख ये देख क्या है, क्या है देख, क्या है देख.
हे फिरती लाईट पण ती तिथं पर्यंत नाही जाणार.
हा
हात लगा उसको, हात.
जरा नॉर्मल होते बघा.
परत देख जा.
एवढीच होणार.
हे करशील.
एवढीच होणार.
हा ठीक आहे तरी.
आहे.
कलर चेंज करू मग.
राहू दे की, दिसतंय की चांगलं, त्याला काय आलं.
नाही,
हा चालेल की.
वॉलचा कलर चेंज करू.
ढगाळ काढून दुसरीकडे लावू.
मी तुला घरचे पाठवले ना, मग तू ह्याच्यात पण कन्फ्युज होशील. म्हणजे ती जरा रे चमकी एमपी गेली, त्यामुळं मग मी नाही आणले आणि फुगले ते.
हा का? हा.
तो म्हणत होता दोन्ही पण आणू.
मी म्हणलं दोन्ही देऊ, नंतर ते बघतील एक कुठं लावायचे दुसरे कुठं लावायचे. चांगली वाटते इथं पण मागच्या कलरमुळे.
येलो लाईट पाहिजे ना त्याच्यावर, येलो छान दिसत.
तुमचे आहे ना. <laughs>
चल.
घे.
है ना बाप्पा, बाप्पा जय बाप्पा कर, जय बाप्पा.
हसायला लागली.
शिरटे का शिर, शिरटे का शिर, शिर शिर.
हसते.
जय बाप्पा. टक्कर दे मला, टक्कर दे बाप्पा को.
ही तलवार बघा, तलवार बघा. कुठून आणली रे आजूबाई? काय बोलतो?
नाव आहे ना त्याच्यावरती.
सिरोही की प्रसिद्ध तलवार, 30 साल की
चालू.
काय
गॅरंटी.
गंज नाही पकडणार
अच्छा, गंज नाही पकडणार म्हणून गॅरंटी का?
आईला पक्की डेंजर आहे की.
धारबीर नाही हे आपल्या शो साठी.
दामायचे साठी आहे ती.
हा, बघणाऱ्यांना वाटून धारबीर नाही का फुल. चांगली आहे की. ह्याला असे ते अँगल भेटतात नाही का, असे अँगल लावायचे.
भिंतीत लावायला.
टाटा कर, टाटा
बाय बाय, टाटा करो.
टाटा टाटा
टाटा. ए ए, खाली रख.
टाटा.
टाटा. हा नाही,
रडायलाच लागली.
ते घेतलं ना मी.
टाटा. ते आहे हो, बॉक्स हे करून टाटा करते त्याला. बाय. आपले आंबे.